जळतण आणायला गेलेल्या आजीसह पाच वर्षीय नातवाचा जालना शहरातील कुंडलिका नदीकाठच्या खड्ड्यात बुडून दुर्दैवी मृत्यू. नदीजवळ पाईपलाईनसाठी खोदलेले खोल खड्डे ठरले जीवघेणे. शेवाळ व झाडामुळे वेळेत मदत मिळू शकली नाही. जालन्यात एक हृदयद्रावक घटना घडली असून जळतण आणण्यासाठी गेलेल्या आजीसह तिच्या पाच वर्षीय नातवाचा कुंडलिका नदीजवळ खोदलेल्या खड्ड्यातील पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ही घटना दिनांक पंचवीस रोजी गुरुवारी सायंकाळी उशिरा उघडकीस आली. मृतांमध्ये जनाबाई खरात वयवर्ष अंदाजे पासष्ट आणि त्यांचा नातू राज खरात वयवर्ष पाच यांचा समावेश आहे. हे दोघे शहरातील लोधी मोहल्ला भागातील रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे. प्राप्त माहितीनुसार आजी आणि नातू कुंडलिका नदीकाठी जळतण आणण्यासाठी गेले होते. यावेळी नदीजवळ पाईपलाईन टाकण्यासाठी खोदलेल्या खोल खड्ड्यात पाणी साचलेलं होतं. त्या खड्ड्यात मोठ्या प्रमाणात झाडे व शेवाळ असल्यानं खड्ड्याचा अंदाज येत नव्हता. याच खड्ड्यात आजी व नातू चुकून पडले आणि पाण्यात बुडून त्यांचा मृत्यू झाला. दरम्यान बराच वेळ उलटूनही दोघे घरी न परतल्यानं शोध सुरू करण्यात आला आहे. पाच वर्षाच्या चिमुकल्याचा मृतदेह पाण्यावर तरंगत असल्याचं काही नागरिकांच्या निदर्शनास आलं. संध्याकाळी उशिरा ही घटना उघडकीस आल्यानंतर सदर बाजार पोलीस ठाण्याला माहिती देण्यात आली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आलं आहे. अग्निशामक दलाचे प्रमुख माधव पानपट्टे यांच्या मार्गदर्शनाखाली जवानांनी अथक प्रयत्न करून पाण्यात गळ टाकून प्रथम वृद्ध महिलेचा मृतदेह बाहेर काढला. या घटनेनंतर परिसरात एकच हळहळ व्यक्त होत असून नागरिकांनी प्रशासनाच्या निष्काळजीपणाबाबत संताप व्यक्त केला आहे. नदीजवळ खुले व धोकादायक खड्डे खोदून ठेवण्यात आल्यानं अशी दुर्घटना घडल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. दरम्यान पोलिसांनी पंचनामा करून दोन्ही मृतदेह जालना शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले असून पुढील तपास सदर बाजार पोलीस करत आहेत.
हम्म टॉर्च मार सामने. ये काम में आता हमारे.
हे बाबू दे मागचा वीस फीट आहे. ए वर गो बांबू, चलो बांबू.
नेता इधर देखो. लागणार करके इसमें.
ए, त्यांच्या हाताने होते.